अकोला एमआयडीसी क्षेत्रात चोरट्यांनी थैमान घातले आहे. शुक्रवारी पहाटे 3 ते 4 चोरट्यांनी ट्रान्सपोर्ट नगर येथील दुकाने आणि गोडाऊन फोडून लाखोंचा मुद्देमाल लंपास केला. सीसीटीव्ही कॅमेऱ्यात ही चोरी कैद झाली असून पोलीस तपास करत आहेत. अकोला शहरातील एमआयडीसी क्षेत्र चोरट्यांचे हब बनत असल्याचे लक्षात येत आहे. बाहेर राज्यातून नेहमीच मालवाहतूक येत असते आणि त्यामुळे इथे लहान मोठ्या चोऱ्या सतत होत आहेत. मात्र शुक्रवारी पहाटेच्या दरम्यान एमआयडीसी पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या ट्रान्सपोर्ट नगरमध्ये चोरट्यांनी धाडसाने चोरी केली. 3 ते 4 चोरट्यांनी चेहरा झाकून गोडाऊन आणि दुकाने फोडली आणि त्यातले लाखो रुपये किमतीचे साहित्य चोरून नेले. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. चोरी झाल्यानंतर व्यावसायिकांनी खदान पोलीस स्टेशनवर गुन्हा नोंदवला आहे. चोरीची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला आहे. सध्या पोलीस सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीने आरोपींचा शोध घेत आहेत. ही घटना अकोला शहरातील एमआयडीसी आणि त्याच्यासोबतच परिसरातील सुरक्षा पातळीवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे. प्रशासनाला या घटना रोखण्यासाठी अधिक कडक पावले उचलण्याची आवश्यकता आहे. सदर चोरीच्या घटनेने नागरिकांमध्ये असुरक्षिततेचे वातावरण निर्माण केले आहे आणि यावर तातडीने कारवाई होणे आवश्यक ठरले आहे.